देवाभाऊंनी आज इतिहास रचला. आतापर्यंत कोणत्याही मराठा मुख्यमंत्र्याला जमलं नाही ते देवाभाऊंनी संविधानाच्या चौकटीत बसून बसून दाखवलं. मराठ्यांसाठी झटणारा नेता, मराठ्यांना न्याय देत आरक्षण देणारा नेता म्हणून इतिहासात त्यांचं नाव सुवर्ण अक्षरात लिहिलं गेलंय. मी म्हटलं होतं ना, मी म्हटलं होतं की मराठ्यांना आरक्षण जर कोण देईल ना तर ते राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस. एकीकडे आंदोलक गलिच्छ शिव्या त्यांना देत होते, पण आपले संयमी मुख्यमंत्री अगदी शांतपणे कायद्याच्या चौकटीत मराठा आरक्षणाचा तोडगा कसा निघेल याचा अभ्यास करत होते. आज पुन्हा एकदा सांगायला मला अभिमान वाटतो की माझा नेता संयमी आहे, माझा नेता सहनशील आहे, संवेदनशील आहे, माझा नेता प्रेमळ आहे, माझा नेता सर्वांचा ऐकणारा, सगळ्यांना न्याय देणारा आहे, माझा नेता सर्वांसोबत चालणार आहे. चूक झाली तर दोन पावलं मागे सरणार आहे. पण विरोधकांनो, तुम्ही लक्षात ठेवा, कोणी जर माझ्या नेत्याला संपवणार म्हटलं ना तर लक्षात घ्या, तो तुमचा बाप आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.